उपस्थित आहेत. अभिनंदन. सन्मान्य त्यांचेच बंधू Rajendra Hindrao Phadtare, Indian army, Rajendra Hindrao Phadtare. तत्पूर्वी तुपे तुपेंचा सन्मान होता. नितीन तुपे यांच्या मातोश्री आहेत. विजू एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, त्यांचा आधी सन्मान होऊ द्या. आणि नंतर सन्मान्य राजेंद्र आणि विजय हे सख्खे भाऊ, एक सीआरपी मध्ये आणि एक इंडियन आर्मी मध्ये कार्यरत आहेत. या दोघांचाही सन्मान होतोय. आणि सन्मान होतोय नितीन लक्ष्मण तुपे यांचे मातोश्री, त्यांचे दोन्ही सुपुत्र यांचाही सन्मान होतोय संयुक्तिक. यानंतर Santosh Krishnadev Pawar, C I S F, C I S F दलातून संतोष कृष्णदेव पवार या पटकन. मी पुन्हा विनंती करतोय, आपले कुटुंबीय समोर आल्यानंतर आपण का जागेवरती बसून राहताय बरं? वडील आले की त्यांचे. Santosh Krishnadev Pawar, C I S F. Nitin Uttam Pawar, Indian navy. Nitin Uttam Pawar, Indian navy यांना या ठिकाणी सन्मान केलं जातंय. तत्पूर्वी सन्मान होतोय संतोष कृष्णदेव पवार, नितीन उत्तम पवार, इंडियन नेव्ही, त्यांचे पिताश्री आहेत. अमोल संपत पवार, इंडियन आर्मी, त्यांचे पिताश्री आणि मातोश्री आहेत या ठिकाणी. या आपला माफ करा, त्यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित आहेत. पिताश्रींची खरोखरच आम्हाला कायम आठवण येत राहील. आदरणीय संपत बुवा म्हणून एक वेगळं व्यक्तिमत्व आमच्या पिंपरी गावासाठी होतं. सन्माननीय अमोल संपत पवार त्यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही सन्मानित केलं जाईल. सन्माननीय Abhijit Kisan Jadhav, S S B, Abhijit Kisan Jadhav, अभिजितसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ऑन ड्युटी आहेत अभिजित किसन जाधव. त्यांचे कुटुंबियांना विनंती करतो या, आपल्या सर्वांना आम्ही संयुक्तिक सन्मान सन्मान देतोय आपल्या सर्वांचाच. Abhijit Kisan Jadhav, S S B. सन्माननीय Ashish Sadashiv Pawar, B S F, Ashish Sadashiv Pawar आणि त्यांचे सख्खे बंधू अक्षय सदाशिव पवार, इंडियन आर्मी. जोरदार टाळ्या दोघे बंधूंच्यासाठी. दोन्हीही संरक्षण दलामध्ये कार्यरत आहेत. धन्य ते माता पिता. आणि दोघं या ठिकाणी त्यांचे मातोश्री आणि पिताश्री उपस्थित आहेत. दोघांचंही अभिनंदन आहे, कौतुक आहे.
तुम्ही इकडे या एक मिनिट दोघं या इकडे बाजूला या, बाजूला या.
कसं असतंय, घरामध्ये एक दोन संरक्षण दलामध्ये असलेला एक वेगळीच एक हवा असते बरं का. हा एक अभिमान असतो. माझा माझा पुत्र संरक्षण दलामध्ये आहे, पोलीस दलामध्ये आहे, एस एस बी मध्ये आहे, बी एस एफ मध्ये आहे. एक वेगळा अभिमान असतो त्या आई वडिलांना. तसाच अभिमानाचा तुरा आहे या सगळ्या मंडळींचा. आणि म्हणूनच औचित्य आहे आजच्या या कार्यक्रमाचं बरं का मंडळी. आज श्री बालसिद्ध गणेशोत्सव मंडळ नाविन्यपूर्व उपक्रमामध्ये हा एक आगळा वेगळा उपक्रम आरंभत आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आम्हाला फार मोठी शोकांतिका वाटली की लोकांचा प्रतिसाद हा फार महत्वाचा राहतो. आपल्या सर्वांना आम्ही निमंत्रण देण्यासाठी गेली चार दिवस पायाची पायपीट करून आम्हाला प्रत्यक्ष तुम्हाला आम्ही घरी येऊन पत्रिका पोहोच केल्या. यानंतर पुढचे सत्कार मूर्ती अमोल दत्तात्रय पवार, इंडियन आर्मी. मातोश्री आणि पिताश्री उपस्थित आहेत. अमोल दत्तात्रय पवार, इंडियन आर्मी. हा आणि त्यांचे पिताश्री माजी सैनिक दत्तात्रय धोंडी पवार आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या दोघांचाही सन्मान होतोय. माहिती नाही, माझ्या लक्ष केला ना. पिताश्री सुद्धा इंडियन आर्मीमध्ये आणि सुपुत्र सुद्धा इंडियन आर्मीमध्ये. आपल्या दोघांचं अभिनंदन आहे. टाळ्या वाजवत चला. महिलांच्या लक्षात आहे, टाळ्या वाजवल्यानंतर माईनी सांगितलंय काय होतंय, पण पुरुषांच्या सुद्धा टाळ्या वाजायला जास्त वाढायला लागल्या बरं का माई. पुरुषांना सुद्धा. यस, तुम्हाला माहितीसाठी सांगतो माई, तुमच्या भाषणामध्ये आम्हाला अवश्य सांगा तुमच्या सुपुत्राच्या बाबतीत बरं का. तुमचं त्यांचा सुपुत्र काय आहे हे तुम्हाला त्यांच्या भाषणामध्ये सांगतील अगदी थोडक्यामध्ये. यानंतर पंकज दिलीप पवार, इंडियन आर्मी आणि प्रशांत दिलीप पवार, इंडियन आर्मी, दोन्ही सुपुत्र सख्खे भाऊ संरक्षण दलामध्ये आहेत. मला वाटतंय पंकज प्रशांत उपस्थित आहेत या दुटी नाही, आज सुट्टीवरती आहेत. आलेत का दोघंही? नाही. पिताश्री मातोश्री नाही आले. चला, यानंतर विष्णू पांडुरंग फडतरे, इंडियन आर्मी. त्यांचे कुटुंबीय विष्णू पांडुरंग फडतरे इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहेत. त्यांचेच बंधू सख्खे Mahesh Pandurang Phadtare, S R P F. या दोन्ही बंधूंनी संरक्षण दलामध्ये कार्यरत आहेत. दोघांचाही सन्मान होईल. विष्णू पांडुरंग फडतरे आणि महेश पांडुरंग फडतरे या धन्य ते माता पिता, दोघांचाही सन्मान. यानंतर मंडळाचा सदस्य रोहित भानुदास पिसाळ, इंडियन नेव्ही. रोहित.